गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे आज सोमवार आहे, प्रतिपदा आहे, मार्गशीर्ष कृष्ण प्रतिपदा, आठवड्याचा पहिला दिवस, डिसेंबरचा पहिला पंधरवडा संपला, दुसरा आजपासून चालू. पूर्ण ओहोटी आहे. हा आहे नवानगरचा बीच हर्णेमधला. इथं लाटा उसळतायत छान प्रकारे कालच्या प्रमाणेच.
हा कोंबड्या, वाव, मस्त. परत आ एवढी लांब.
हा हा छान उसळतीये.
बापरे, खूप मोठ्या मोठ्या आहेत.
हो, मोठ्या मोठ्या आहेत.
परत आल्या.
<laughs>
हे बघ इथे.
भरपूर लाटा आहेत.
खूप खूप.
आज सोमवार असून सुद्धा पर्यटक मात्र चिक्कार आलेले आहेत. कंटिन्युअस गाड्या येतातच आहेत. मला वाटतं लोक आता सुट्ट्या काढून काढून कोकणात फिरायला यायला लागले. पूर्वी शनिवार रविवारच येत होते, आता आज पण दिसतायत.
तुम्ही पण तुम्ही पण.
तुम्ही पण या. अगदी बीच टच आपण रूम बीच बुक करू एखादी आणि दिवसभर बीचवर. शनिवार रविवार मात्र रूम मिळणार नाहीत. आलात तर आमच्या घरीच राहावं लागेल. आमचं घर बीच टच नाही, जवळ आहे. पायी पाच सात मिनिटात आपण समुद्रावर पोहोचतो,
आहे ना.
म्हणून आम्ही रोज येतो इथं. एवढं काय वाटत नाही पाच सात मिनिटं.
हे बघ, बापरे,
आता वर्षानुवर्ष मी इथं येतोय, तुम्हाला काही वर्ष व्हिडिओ पाठवतोय.
सोमवार ते गुरुवार मात्र आपल्याला नक्की रूम मिळू शकते. शनिवार रविवार रूम या अगोदरच बुक झालेले असतात, शिल्लकच नसतात. इतकी हॉटेल्स आहेत तिथं. म्हणजे तुम्ही येता येता जर का पाहिलं तर जिथनं समुद्र चालू होतो तिथनं प्रत्येक घर हे हॉटेलच आहे. एकही घर असं नाही की जिथं हॉटेल केलेलं नाही. आज व्हिडिओ काढायला उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे छान ऊन पडलेलं आहे.
पर्यटक होते इथे खूप.
काय?
होते म्हणून काढता नाही आला.
हा
पर्यटक होते म्हणून काढता नाही आला. इथे समोरच होतं ना सगळं.
हा, इथं पर्यटक इथंही खूप उभे होते. बरेच, एक गेले की दुसरे येत होते बघायला. काय आहे काय नाही, कसं दिसतंय, कसं छान दिसतंय असं बघायला <laughs> येत होते इथं. इथं कसा कट्टा केलाय, बसायची सोय केली आहे. हे बघा, हे आपलं हरणाई. चला, आठवड्याची सुरुवात झाली, छान सुरुवात झालेली आहे. समुद्राच्या लाटांनी सुरुवात आहे. चला, आठवडा एन्जॉय करा, छान काम करा. अर्थात काय, आमचे मित्र सगळे रिटायर आहेत बहुतेक सगळे, त्याच्यामुळे फारसं कोणाला काम काहीच नाहीये. काय काम करायचं हाच खरा प्रश्न आहे. पण मी मला काम लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मी तसा बिझी असतो.
एकतीस डिसेंबर तिकडे साजरी करण्याच्या ऐवजी इकडे साजरी करा.
हा
एकतीस डिसेंबर इकडे साजरी करण्याच्या ऐवजी तिकडे साजरी.
हा, एकतीस डिसेंबर जवळ आलेली आहे. आपल्या मित्रांनी मळदला पार्टी ठेवलेली आहे एकतीस डिसेंबरची. या सगळेजण भेटू.
तिकडे
हो, मळदला आहे. हा. मग तुला काय वाटलं? मळदच्या फार्म हाऊस वरती पार्टी आहे. माझे शाळेतले सगळे मित्र येणार आहेत.
With couple.
नवरा बायको दोघही.
तेच म्हणाले, विथ कपल.
चला या, वाट बघतो, एन्जॉय करा.